भगवान दत्तात्रेयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्री विष्णूंचे अवतार मानले जातात. तिन्ही दैवी शक्तींनी युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये यंदा दत्त जयंती ही चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या दिवशी असणार आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. धार्मिक पुराणांनुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण केले जाते. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यात माहूर हे गाव आहे आणि माहूर गावाच्या शेजारीच उभे असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवीचे स्थान असून दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झालेला आहे. आता यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा ही उद्या म्हणजेच शनिवारी चौदा डिसेंबरला पाच वाजता सायंकाळी चालू होणार आहे आणि पौर्णिमेची जी समाप्ती आहे तर ती रविवारी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार आपल्याकडे प्रत्येक दिवस मानला जातो. तर उदया तिथी जी आहे तर ती रविवारी आहे, त्यामुळे आपल्याला रविवारी दत्त जयंती साजरी करायची आहे. पण काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला साजरी केली जात आहे, तर काही ठिकाणी ही पंधरा डिसेंबरला साजरी केली जात आहे. तर या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. आपण एक वेळेस उपाशी राहिलो तरीही चालेल, पण गाईला आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खाऊ घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून आपल्या घरी शत्रू माफी मागण्यासाठी येईल. आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल, गरिबी संपेल आणि आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजेच कुत्रे जे असतात तर ते चार वेद आहेत. यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. दौ औदुंबराचा वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणात असते. दत्तगुरूंनी पृथ्वीला गुरु केले आणि पृथ्वीप्रमाणेच सहनशील असावे अशी शिकवण घेतली. तसेच अग्नीला गुरु करून हा देह क्षणभंगूर आहे अशी शिकवण अग्नीच्या ज्वालेपासून घेतली. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूमध्ये ईश्वराचे अस्तित्व पाहण्यासाठी म्हणून दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. श्रीपाद श्रीवल्लभ हा दत्तांचा पहिला अवतार आणि श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार होय. तसेच माणिक प्रभू हे तिसरे आणि श्री स्वामी समर्थ हे चौथे अवतार आहेत. हे चार पूर्ण अवतार असून अंशात्मक अवतार अनेक आहेत. दत्तांच्या खांद्याला एक झोळी असते, तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधुमक्षिकेचे म्हणजेच मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि तो एकत्र जमवतात, तसेच दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमावतात. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये कमंडलू आहे, त्रिशूल आहे. अशा पद्धतीने आपल्याला दत्तांचा जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर ती आपल्याला बघायला मिळत असते. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या मनातील सुद्धा ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हाव्या. ज्या प्रकारे दत्तांनी गायीला गुरु मानलेले आहे त्याच पद्धतीने आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये लक्ष्मी माता स्वरूप असणारी जी गाय आहे तर तिचं आपल्याला पूजन या दिवशी करायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे संपून जातील आणि श्री गुरुदत्तांची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण माहिती घेऊया. उद्या दत्त जयंती आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, दत्त बावनी, गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, श्री स्वामी चरित्र सारामृत या सेवा जर तुम्हाला करणं शक्य झालं तर आवर्जून करा. करणं शक्य झालं नाही तर तुम्ही यूट्यूबवरती श्रवण देखील करू शकता. त्यानंतर उद्या आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. आता हा जो गायीचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे हा उपाय तुम्ही उद्या म्हणजेच शनिवारी पौर्णिमा लागल्यानंतर संध्याकाळी पाच नंतर देखील करू शकतात आणि रविवारी पौर्णिमा संपण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय सकाळीच करून टाकायचा आहे. आता नाही तुम्हाला सकाळी जमलं तर तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व दिलं जातं. गायीमध्ये आपण तेहतीस कोटी देवी देवतांची जागा आहे असं म्हणत असतो. तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं हे प्रत्येकाला शक्य नसतं. त्यामुळे जर आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला गायीची सेवा करणं हे तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळेच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गायीची विशेष करून सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही इच्छा असेल मग त्या कोणत्या असेल तर बघा, कर्जमुक्ती, नोकरीच्या संबंधित, मुलांचे लग्न जमत नाही त्या संबंधित, आपली प्रगती, घराची प्रगती किंवा मुलांची प्रगती, ह्या ज्या काही तुमच्या इच्छा आहेत तर त्या संबंधित असेल किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदतच नाही, ह्या ज्या काही आपल्या घरामध्ये आपल्याला समस्या जाणवत असतात तर त्या सर्व समस्या संपून जाव्या, श्री गुरुदत्तांची भरभरून आपल्यावरती कृपा व्हावी यासाठीच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गायीची आणि कुत्र्यांची विशेष करून सेवा करायची असते. आता कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहे त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तोही व्हिडिओ आवर्जून जाऊन चेक करा. त्यानंतर आता आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी गायीच्या कशा पद्धतीने सेवा करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या घरामधून एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर तुम्हाला थोडासा गंध, फुलं, अक्षदा, पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तर तेथे गायजवळ जायचं आहे. आता जर बघा तुमच्या आजूबाजूला गाय नसेल तर आपल्या देवघरामध्ये गाय असते तर तिची देखील तुम्ही अशाच पद्धतीने पूजा करून तिला हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. सर्वात प्रथम गायीच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं, गायीला हळदी कुंकू लावायचं आहे. फुलं असेल तर एखादं फुलं अर्पण करा आणि मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहा. हे संपूर्ण झालं की त्यानंतर गा गाईच्या पायाखालची जी थोडीशी माती असते तर ती उचलून आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि आपल्याला ते तुळशीमध्ये टाका किंवा एखादं झाड असेल तुमच्या घरामध्ये तर तिथे जरी टाकली तरी चालेल. आणि कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईला ज्या दोन वस्तू खाऊ घालायच्या आहेत त्यामध्ये पहिलं जे आहे तर ते म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि जो गूळ असतो, तर ह्या ज्या दोन वस्तू आहेत तर त्या आपल्याला गाईला खाऊ घालायच्या आहे. हरभऱ्याची डाळ आणि गु गूळ जे आहे तर ते गुरुग्रहाचं प्रतीक आहे. दत्तगुरूंना सुद्धा आपण बघा हरभऱ्याची डाळ आणि गूळ जे आहे तर ते अर्पण करत असतो. यामुळे आपल्या जीवनातील गुरु आणि शुक्र ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात, जे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य याची बरकत घेऊन येत असतात. हा जो पदार्थ आहे तर तो गायीला खाऊ घातल्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर गाईला थोडंसं पाणी सुद्धा आपल्याला पिण्यासाठी द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तुम्ही शनिवारी करू शकता संध्याकाळी किंवा मग रविवारी देखील तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही याची काळजी घ्या. अशाच पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये जर गाय असेल तर तिलाही तुम्ही हा जो पदार्थ आहे तर तो खाण्यासाठी देऊ शकता. नंतर याचं काय करायचं तर मग नंतर तुम्ही ते एखाद्या मंदिरामध्ये दान करा किंवा तुम्ही स्वतः घरामध्ये ते वापरलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.